बीड जिल्ह्याचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व स्वर्गीय विनायकजी मेटे साहेब यांच्या जयंतीनिमित्त शिवसंग्राम आष्टीच्या वतीनं या ठिकाणी अ, सर्वरोग निदान चिकित्सा व रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या आयोजनाचा पाठीमागचा हेतू आहे, शिवसंग्राम जेव्हापासून अस्तित्वात आले तेव्हापासून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाच्या माध्यमातून समाजामध्ये जे जे वेगवेगळे विषय असतील, जे ज्या समाजाच्या समस्या असतील, त्याच्या संबंधामध्ये शिवसंग्राम स्थानिक लेवलला कार्य करत आहे. आणि त्याच अनुषंगानं स्वर्गीय विनायकजी मेटे साहेब यांच्या जयंतीनिमित्त त्यांना एक अभिवादन म्हणून शिवसंग्रामच्या माध्यमातून पुन्हा एकदा स्वर्गीय साहेबांना एक श्रद्धांजली म्हणून सर्वरोग निदान चिकित्सा शिबिर व रक्तदान हे दोन्ही समाज प्रिय उपक्रम आहेत. त्याचबरोबर वृक्ष स- लागवड आणि वृक्ष संवर्धन, त्याचबरोबर मुलीचा दर वाढावा यासाठी साहेबांनी शि- शिरूर कासारमध्ये सुद्धा अं, बेटी बचाव हे अं, आंदो अभियान सुरू केलं होतं. त्या अभियानाच्या माध्यमातून बहुतांश समाजामध्ये बऱ्याचशा प्र प्रमाणामध्ये परिवर्तन आतापर्यंत झालेलं आहे. आणि हाच समाजाला एक सामाजिक बांधिलकी म्हणून समाजाचं काहीतरी दायित्व आपण लागतो. या माध्यमातून शिवसंग्रामचे तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वरदादा चौधरी यांनी हा उपक्रम साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. साधापर्यंत आतापर्यंत चाळीस पंचेचाळीस रक्तदात्यांनी आतापर्यंत रक्त केलं आहे आणि आणखी सुद्धा एक पाच पंचवीस रक्तदान या ठिकाणी होण्याची अपेक्षा आहे. आणि सर्व रोग निदान चिकित्सा शिबिरामध्ये आपल्या म, गावचे भूमिपुत्र डॉक्टर गाडे यांनी या ठिकाणी येऊन आपला बहुमूल्य वेळ खर्च करून अ, सर्व स्टाफला समोर या ठिकाणी समवेत घेऊन अ, येणाऱ्या सर्वच अ, अ, रुग्णांचं या ठिकाणी तपासणी करून त्यांना प्रिस्क्रिप्शनद्वारे मेडिकलचा सल्लासुद्धा दिलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी सुद्धा सांगितलं, चाळीस वर्षाच्या नंतर एकदा तरी वर्षामधून तपासणी ही शरीराची आपण करून घेतलीच पाहिजे.
माझं नाव स्वप्नील कैलास कुलवडे. ह्या ही माझी पाचवी सहावी वेळ आहे रक्तदानाची. रक्तदान केल्यानंतर एकदम अ, शरीर असं अ, पुन्हा रिफ्रेश झाल्यासारखं वाटतं. आपले स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब यांची पहिलीच जयंती आहे, त्याबद्दल अ, हे रक्तदान आयोजित केलं होतं. मला समजलं की मी लगेच इथे येऊन रक्तदान केलेलं आहे.
माझं नाव आकाश पडोळे, मी केळसंगवीचा आहे आणि अ, ही माझी पाचवी सहावी वेळ आहे रक्तदान करण्याची. अ, याच्या आधीसुद्धा मी बऱ्याचशा वेळेस अ, आमचे जे तालुका अध्यक्ष आहेत शिवसंग्रामचे ज्ञानेश्वर दादा चौधरी यांच्या थ्रूच तीन ते चार वेळेस मी ब्लड डोनेशन केलेलं आहे. आणि अ, रक्तदान केल्यानंतर एकदम असं फ्रेश वगैरे वाटतं. नवीन रक्त जे आपलं म्हणतात ना, ते नवीन रक्त येतं वगैरे, अशा ज्या काही टेक्निक हे आहेत, हेल्थशी रिलेटेड प्रॉब्लेम वगैरे कधी जाणवत नाहीत. आणि अ, शिवसंग्रामच्या ह्याच्यातनं अ, ह्या ज्या हे जे काही पण उपक्रम आहेत त्याच्यातनं बऱ्याचशा वेळेस असे ब्लड डोनेशनचे कॅम्प जेव्हा जेव्हा झाले त्या त्यावेळेस मी अ, हे ब्लड डोनेट करत असतो.
सुद्धा अ, जेथे जेथे पण ज्याला कुणाला पण सपोज एखाद्याला इमर्जन्सी गरज असेल तर त्या टायमिंगला सुद्धा मी जाऊन ब्लड डोनेशन करतो मी.